तर भावांनो, आज रहमानचा वाढदिवस होता आणि जे काम केलं ना भावांना, आज एकदम मन खुश झाले माझं. त्या सकाळी सकाळी चहा विकताना मला मामू गाठ पडला आणि मामूसोबत चाललेलो सुबूबाईला चहा द्यायला.
काय करायचं आपण दोघं आता?
हा, का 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 का.
हा हा.
त्यानंतर सुबूबाई पोचलो आणि सुबूबाई आणि मामाला दोघांना पण चहा भरून घ्यायला सुरू केलं. दोघांना पण चहा भरून देऊन झाल्यानंतर ना सुबूबाई आणि त्याच्या मुलासोबत मी चाललेलो रेहमानचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. मला सुरुवातीला तर काहीच आयडिया नव्हती की मी कुठं चाललोय, काय विषय, पण मला तिथं पोहोचल्यानंतर कळालं की आपण मूकबधीर मुलांच्या शाळेत आलोय, जिथे रहमाननं सगळ्या मुलांना वडापाव आणि चहा सांगितलंय. तिथं पोचल्या पोचल्या सगळ्या साहेबांना आणि कर्मचाऱ्यांना चहा देऊन घेतलो. त्याच वेळी साद आणि हो दादा त्या वडापाव घेऊन चाललेले त्या मुलांसाठी. जोपर्यंत मी तिथं मागे सगळ्यांना चहा देत होतो, तोपर्यंत दादा आणि साद ते मागच्या खोलीत सगळं वडापाव, केक, बाकी सगळं ठेवून घेत होते. आणि त्यांनी ठेवून घेतानाच मुलं पण येत होते हळूहळू. आणि सगळे येण्याच्या आधी साधने तिथं टेबल लावून त्याच्यावरती केक आणि बाकी वडापाव सगळं ठेवून घेतलं. आणि तेवढ्यात मी पण तिथं सुबूबाई सोबत सगळ्यांना चहा देत येत होतो. आणि तिथंच मला सुबूबाई सांगत होता, ह्यांना चहा दे, त्यांना चहा दे म्हणत.
घ्या की, घ्या हो, अर्ध घ्या.
आणि बघता बघता सगळी मुलं एका रांगेत बसून घेतली. मग सात केक कापण्यासाठी तयार करत होता. त्यानंतर तिथल्या सरांनी thank you speech दिली आणि सगळ्या मुलांनी आनंदात टाळ्या वाजवल्या.
तर स्वागत करायचं.
त्यानंतर रहमानने केक कापला आणि आम्ही सगळ्यांनी त्याला हॅपी बर्थडे विश केलं.
To you, happy birthday to you.
त्यानंतर रहमानला सगळ्यांनी केक चरून घेतलं. त्यानंतर सगळी मुलं भिंतीला लागून एका रांगेला बसून घेतली आणि त्यामध्ये तिथल्या मॅडमने पण हेल्प केलं आणि सगळ्यांना बसून घेतलं रांगेत. त्यानंतर मी सगळ्यांना वडापाव द्यायला सुरू केलं. तिथे सुबूबाई आणि सात पाव मध्ये वडापाव घालून देत होते आणि मी आणि रहमान सगळ्यांना वडापाव देत होतो. आणि मुलांच्या हातून वडापाव संपण्याच्या आधीच मी सगळ्यांना केक वाटायला सुरू केलो. आणि भावाने हे सगळं करण्यामध्ये मला एक वेगळाच गोड अनुभव येत होता आणि मनापासून खूप भारी वाटत होतं हे सगळं करताना. आणि त्याच पद्धतीने सगळ्यांसाठी मी चहा भरायला सुरू केलो. या ताटामध्ये सगळे एक एक करून कप भरून घेतलो. त्यानंतर सगळ्यांना देणार होतो. त्यानंतर रहमान आणि सादने सगळ्या मुलांना चहा वाटायला सुरू केलं. आणि रहमानने ही काम चांगलं केलं की कप खाली ठेवले, नाहीतर त्यांच्या हातात द्यायला गेलं असतं तर ते सांडून पोळलं पण असू शकतं त्यांना. त्यानंतर मी आणि सुबूबाई बोलत होतो की भाई किती भारी वाटायला हे सगळं करताना मला. सुबूबाई मला सांगत होता तो दरवर्षी असंच वाढदिवस साजरा करतो आणि मी म्हणत होतो मला पण असं साजरा करायला पाहिजे. सगळं झाल्यानंतर मी दोघांना पण विचारलं की तुमच्या दोघांना कसं वाटतंय हे सगळं करून.
कसं वाटतंय? हा? कसं वाटतंय?
त्यांनी दोघं जास्त काय बोलले नाही तर, पण मी जे माझ्या मनात होतं ना ते सगळं बोलून घेतलो.
बाहेर तुम्हाला हा? कसं वाटतं? पण भाई मला सांगा, मला लय फरक.
Thank you for watching.